नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, हे पहा, आपल्याकडे एक दोन हजार बावीसची वन पॉईंट थ्री आलेली आहे गाडी. एम एच बारामधून गाडी आहे. मित्रांनो, गाडी एकदम सुंदर कंडिशनमध्ये आहे. गाडीचं किलोमीटर पण खूप कमी झालेले आहे. गाडी दाखवा सर्व तुम्हाला. मित्रांनो, दोन हजार बावीसची गाडी एकदम सुंदर कंडिशनमध्ये आहे. गाडीचा हौदा वगैरे पण मस्त आहे. एकदम कंपनी बॉडी मित्रांनो. तर मित्रांनो, ही आहे दोन हजार बावीसची वन पॉईंट थ्री गाडी, एकदम सुंदर कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. ऑफर सांगतोय साडेनऊ लाख रुपये, एक साधारण नऊ लाखा जवळपास होईल आणि लोन करायचं ठरलं एक साडेसात आठ लाख रुपये लोन होईल. नक्की आहे मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. नक्की या. एकदम कमीत कमीमध्ये आणि एकदम व्यवस्थित रेटमध्ये तुम्हाला गाडी लावून देऊ, काय अडचण नाही मित्रांनो. आणि अजूनसुद्धा मित्रांनो, आपल्या गणपतीच्या काय अशा स्टॉकमधल्या गाड्या शिल्लक आहे, तर अजून कोणी बुक नसेल केली तर नक्की आपल्या शोरूमला आणि गणपतीच्या ऑफरचा नक्की लाभ घ्या. आणि जर कोणी गणपतीच्या ऑफरचा व्हिडिओ नसेल पाहिला तर आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती जाऊन पहा, तुम्हाला ऑफर वगैरे आपण यूट्यूबच्या चॅनलवरती सर्व दिलेली आहे. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी रोज नवनवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.